आजी म्या देखील पंढरी नाचतात वारकरी, भार पताकांचे करी भीमा तीरी आनंद. संत ज्ञानेश्वरांनी या अभंगात पूर्ण वारीचं वर्णन केलेलं आहे. एकंदर तुम्हाला आजच्या वातावरणावरून लक्षात आलंच असेल की आजचा विषय काय. तर नमस्कार, मी गौरव, स्वागत करतो तुमचं विषय व्हायरलच्या एका नव्या एपिसोडमध्ये. आजचा विषय आहे वारी म्हणजे काय, वारी पायीच का करतात किंवा वारीचं महत्व काय, किंवा एवढे लोक सगळे कसे एकत्र जमतात. तर विचारूयात सर्व वैष्णवांना वारी म्हणजे काय. चला.
वारी वारी शब्दात सांगणं कठीण आहे. आता ही पूर्वजांची, माझ्या वडिलांची मेरसी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, आणि ही वारी म- साक्षात भगवान शंकरांनी चालू केलेली आहे.
आम्हाला वारी म्हणजे खूप आनंद, खूप आनंद, खूप आनंद वाटतो आम्हाला.
वारी म्हणजे आता आपल्याला चांगले संस्कार लागत्या, चांगलं राहत,
म्हणजे सगळ्यांना आनंदी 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 असं वाटत चालू होतं बस.
त्याच्यात खूप समाधान आहे आणि तोच मोक्ष आपण जो वैकुंठाला म्हणतो मोक्ष मिळतो, तो मोक्ष तिथं नाही मिळत, या मोक्ष इथंच मिळतो आम्हाला.
जप तप काही न करी साधने, तुटेले बंधने निवृत्ती नामे, तीर्थवत चार न धरी अंकार, नामाचं उच्चार निवृत्ती झाली. त्यांची भूमिका अशी निवृत्तीनाथ असे दिंडीमध्ये असताना पांडुरंग आणि रुक्मिणी सुद्धा त्यांच्याबरोबर असते. पांडुरंगाचं दर्शन पंढरीला नुसती क- कळसाचं जरी झाले तरी मन समाधान होतं. चंद्रभागी स्नान करायचं, कुंडलीचं दर्शन घ्यायचं, गोकुलपुऱ्याला जायचं आणि दर्शन घ्यायचं, समाधान होतं. पौर्णिमेच्या दिवशी शंभर टक्के दर्शन पांडुरंगाचं साक्षांत होते.
तुम्हाला ती ओढ लागलेली असते पंढरपुराची, नाही का?
कधी जा, कधी जा, कधी जा.
ते म्हणते म्हणतात ना, माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तीरी, त्याप्रमाणे तुम्ही सगळे माहेरी चालले असं विठ्ठलाला भेटायला नाही?
माहेरी चाल, हा, माहेरी. भेटायचं.
तर वारी ही पायीच का करायची बरं?
वारी ही पायी का करायची, या वारीचं महत्व काय? देव पायी गेले म्हणून आपण सुद्धा पायी पायी करायची.
देवाने केले म्हणून आपण करायची.
म्हणजे देव पायी गेला होता म्हणून आपण देखील पायी जायचं.
आपण केली ना पुढच्या पिढीला बा वळण लागले पाहिजे, अशासाठी करायचे आपल्याला.
पायीच का करायची तर आपल्याला हे परंपरा आपल्या आईबापापर्यंत जसं समजा चालू आहे आपण तसं हे शेवटपर्यंत टिकलंच पाहिजे असं.
ज्यावेळेस आम्ही वारीला जायचं अशी आमची निश्चिंत भावना असते, पण एक बाजूला मन मागं वळते आणि एक बाजूला पुढं वळते. मग आमचं मन आमचे पुढे वळले का आम्ही पुढे चालतोयच पांडुरंगाबरोबर, आम्ही वारी सोडत नाही कधी.
तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, हा रस्ता असा आहे की तिथे फार वृद्ध सुद्धा तरणे होतात.
कारण मी पाहतोय आता ऊर्जा, ज्या तरुण लोकांची ऊर्जा नाही तेवढी ऊर्जा आज मला वयस्कर लोकांची दिसते आज इथं, नाही का?
श्री पांडुरंगाची कृपा आहे, ते, ते जे प्रमाण आहे ते, ते साक्षात त्यांच्यासाठीच आहे. तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे.
पाय वगैरे काही दुखत नाही का किंवा मग?
दुखले तरी तो सांभाळतो.
तीस किलोमीटर राहतं, एका दिवशी पंचवीस किलोमीटर राहतं, एका दिवशी कमी त्याच्या.
ऊन आम्हाला लागत नाही, तर आम्हाला तहान लागत नाही, आम्हाला भूक लागत नाही, आम्हाला थंडी वाजत नाही, काही नाही, काही नाही, काटा टोचत नाही आम्हाला पायाला, काही कुठलं काही त्रास होत नाही आम्हाला.
जो सच्चा भाव आहे त्या भावांचा काटा टोचणार
काहीच नाही वाटत,
काही नाही त्याच्या कृपा प्रसादाना काहीच होत नाही.
म्हणजे शक्ती पांडुरंगच देतो बाबा.
शक्ती तो देतो.
दोन हजार आठ पासून माझी पायी वारी दोन चार झालं, पण आता थोडंसं मागं पुढे थोडंसं होतंय सहकार्य.
पाय चोळी त्या ती सगळी व्यवस्था आहे सगळं.
म्हणजे विठ्ठलांनी सगळी सोय करून तुम्हाला बोलवलेलं आहे.
हा.
मागा पुढे उभा राही सांभाळितो आली हे घात निवार.
आणि आता तुम्ही इकडे आले तर मग आता घरचं कोण बघतंय बरं?
घरचं आता मुलं बाळ.
मुलं बाळ बघतायत नाही का? म्हणजे
सगळं सोडून दिलं.
एकदा जर वारी केली का दिंडी सोहळा तिकडून निघाला निवृत्तीनाथाचं का असं वाटतं कवा जाईल माणूस, तर मग चरला कवा जाईल का त्या सोहळ्यामध्ये.
कुठल्या गोष्टीचा आम्हाला महिनाभर आठवण येत नसते. आम्ही घर विसरून जातो, आम्हाला कुठली ताण भूक कुठलीच काय आठवत नाही आम्हाला.
कुठलं काही ध्यान येत नाही घरचं, काही अजिबात नाही, फक्त ध्यानी मनी पांडुरंग.
घरी माझा पांडुरंग पाहतो.
मी बी आणि पैसे त्या ट्रॅक्टरवाला देऊन टाकतो, तो बिचारा भगवंताच्या नावानं शेती माझी करून देतो, काही चिंता करीत नाही आम्ही माझी.
म्हणजे पांडुरंगाने तुमची ऑलरेडी सोय लावून ठेवलेली, त्याच्या पोटा पाण्याचा पण विचार पांडुरंगाने केलेला आहे तुमच्या, नाही का?
हा. सोय लावून ठेवतात.
घरदार आनंदित राहत, शेती आनंदी होते आणि पांडुरंगाची वारी खूप त्याच्या आनंदात जास्त होते.
आणि विठ्ठलाकडे काय मागणं राहील बरं तुमचं?
कुठलं आम्हाला काहीच मागायचं, आम्हाला फक्त पाऊस पडतो सुखी ठेव जगदून, बाकी आम्हाला काय मागायचं.
म्हणजे काय जर सगळ्यांसाठी तुम्ही मागता पाऊस पडून स्वार्थी हा वारकरी नाही, सिद्ध होते.
हो, हो. स्वार्थी नाही. हो, सर्वांचं एकदम समाधान राहायचं.
मनात आमचं एक आस राहते का पांडुरंगाचं दर्शन व्हावं, पांडुरंगाचं दर्शन झालं का आमचं मन समाधान होऊन जातं.
समाधानी राहू द्या, कोणाचा दोष नको, कोणाचा वाद नको, वाईट
मागायचं समाधानी.
आपल्या मनातून वाईट चितू नका, एवढं सुखाचं ठेवा.
सगळ्याला सुखाचं सगळ्या जनतेला सुखाचं ठेव.
याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईला आवडीची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्वाशी सुखे घालावे आम्हाशी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एक महिना जो चालतो तर कुठल्या अपेक्षेनं चालत नाही, कुठलं काय याच्यापासून आपल्याला काही धनदौलत भेट हा काही विषय नसतो त्याच्या मनात. फक्त त्याच्याकडे एकच असतं, देवाचे न चरण कधी नजर पडतील एवढंच काम असतं.
तुमची कितवी वारी आहे?
माझी पंचवीसावी वारी आहे.
माझी कमी पंधरा सोळा होईल.
कितवं वर्ष आहे बरं तुमचं हे वारीचं?
चौथी.
ते दहा वर्ष.
सहावे वर्ष, तिसरं वर्ष, काहीच पहिलं वर्ष, काही
आणि आजपर्यंत पांडुरंग भेटला का हो तुम्हाला पंढरपुरात जाऊन?
पांडुरंग हे काय सांगायचं तर हे काय.
पांडुरंग हा प्रत्येकाच्या हृदयात आहे, भेटणार नाही. आत- मी तुमच्यामध्ये बघणार आहे, एकमेकाचे हृदय गोडी साखरेची ठाई, पांडुरंग तिथेच आहे.
तिथे एकदा पादुकावर डोकं ठेवलं का ते साक्षांत पांडुरंगच दिसतो.
आपल्या शे- याच्यातच आपण समजायचं का पांडुरंग भेटला म्हणून असं.
आपल्या मनात भाव असला ना तर विठ्ठल भेटल्यासारखाच आपला.
आपल्या मनातच आहे तो, काय काय असं काही दिसाय म्हणजे कसं आपल्याच अंतकरणात आहे. आपण डोळे दाखवतो, आपल्या डोळ्यासामने उभा दिसतो पांडुरंग दिसतो.
हे दहा गावचे का अकरा गावचे लोक जमलेले, हे एकत्र जे झाले हे देव.
हा, म्हणजे अवघा रंग एक झाला तोची पांडुरंग. तर येणाऱ्या पिढीला काय सांगताल तुम्ही, वारीचं महत्व काय सांगताल?
आम्ही आम या पिढीला आम्ही असं सांगतो की बाबा आमचे चाळीस पन्नास साठ वर्षाची वय झाले, तुम्ही पण आमच्यासारखं कार्य करा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर लयाला गेले तर पांडुरंग तुम्हाला भेटणार नाही, वेळोवेळी पांडुरंगाला भेटा.
आताचे लोक लय देवासाठी होते, लय म्हणजे लय.
आताची पिढी आहे ना ती देवाला जास्त बसते, देवा का जास्त वळाले लोक. तुम्हाला सांगते, आमच्यापेक्षा तुम्ही आता जास्त वाऱ्या करा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. इथं जमलेला प्रत्येक वारकरी मनात कुठलीही अपेक्षा न धरता आपल्या विठू माऊलीला भेटायला निघालाय पंढरपूरला. त्यांच्या मनात ही देखील अपेक्षा नाही की विठ्ठल त्यांना भेटावा, कारण आपण पाहिलंच प्रत्येक जण म्हटलं की विठ्ठल आपल्या अंतःकरणात आहे, तो तुझ्यात आहे, तो माझ्यात आहे. ही शिकवण आपल्याला वारकरी संप्रदायाने दिलेली आहे आणि त्यांच्या मनात एक वेगळं समाधान आहे. शेवटला एकच वाक्य बोलतो, संत तुकाराम महाराजांचा एक अजून एक अभंग आहे, ठेविली अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. चला तर पुन्हा भेटूयात एक नवीन एपिसोड घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.
माझ्या मुक्ताला दिंडीमध्ये न्या ग.